Okay. सर्वांना नमस्कार मी खान उत्तर विधानसभा नांदेड मधून मी जन जनहती पार्टी मार्फत मी निवडणूक लढत आहे आणि माझी एकीने निशाणी स्कूल बॅग आहे माझं आहे ना अनुक्रमक आठ वर आहे आपल्याकडे अजेंडा माझा अजें माझा अजेंडा कसा आहे सर्व हाताला एकिणी मी काम देणारा अजेंडा आहे की ज्या प्रकारे मी प्रेस मध्ये सांगितलेलाच आहे की आज माझा मेनिफेस्टो वगैरे काय तर आम्ही एकिने शेतकरी जे आहे सर्व शेतकरी समाजाला आम्ही जलतारा प्रकल्प देणार आहोत विहिरी जवळ आणि त्यांना एकिणी बारा महिने पाणी उपलब्ध व्हावं यासाठी एकिने मी प्रयत्न करणार आहे आणि वेगवेगळे माझे अजेंडे दहा पंधरा माझे एकिने मेनिफेस्टो आहे मी सांगितलेले आहे प्रेस मध्ये जनतेला, जनतेला मी हेच आवाहन करणार आहे की धर्मनिरपेक्ष जे आहे देश जनित पार्टी आणि याची विचारधारा तर याच्या माध्यमातून एकिने मी इथं उभा आहे भरपूर मताने आपले मूल्यवान ओढ देऊन आपले आशीर्वाद देऊन आपली दुवा देऊन मला एकिने या निवडणुकीमध्ये एकिने मला निवडून देण्यात या